या मारेकरांना तात्काळ अटक करण्यात यावी त्यांच्यावर अंतर्गत गुन्हे कर दाखल करण्यात यावे त्यांचा मास्टर माइंड शोधून काढण्यात यावा ही मागणी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाचे करलेली आहे तसेच दादा गायकवाड यांना खेड प्लस सुरक्षा प्रदान करण्यात यावी महाराष्ट्रामध्ये अशा उघड उघड गुंड प्रवृत्तीने ह्याड हल्ले जर होत असतील तर हा महाराष्ट्र शांत बस महाराष्ट्र शांत कसा राहील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याचं उत्तर द्यावं आणि आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी आज आम्ही या ठिकाणी सर्वजण मिळून करत आहोत संभाजी ब्रिगेट मराठा महासंघ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीतील पुरोगामी विचारांचे सगळ्या संघटना यांनी प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला झालेला आहे याच्या निषेधार्थ आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आदरणीय फडणवीस आहे लोकांच्या जीवावर राजकारणात येऊन जो आम्हा पैशाचा कमवला आणि त्या पैशाच्या जोरावर महाराष्ट्रात नामा द्यावा महाराष्ट्रामध्ये सगळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने जगणारे लोक आहेत आम्हाला शांततेने जगू द्या आज झालेला आहे गरिंदावाडारवर तो अंडा झालेला आहे याचा गोड मास्टर माईंड आहे त्याच्यावर ताबडतोब गुन्हे दाखल करा आणि त्याला शिक्षा द्या ही आमची मागणी आहे जय जिजाऊ जय श्री जय भीम